मधुर ऑप्टिशियन्स, नवीन प्रकारच्या लेटेस्ट फॅशनच्या चष्म्याच्या फ्रेम्स आणि ब्रँडेड गॉगल्स. आमचा पत्ता: मधुर ऑप्टिशियन्स, अशोकनगर रोड.
लाडकी बहीण योजना म्हणजे सरकार पुरुषांच्या खिशातील पैसे महिलांना वाटत आहे. लाडकी बहीण योजना चालविण्यासाठी सरकार पैसे कोठून आणते याचा विचार सर्व लाडक्या बहिणींनी केला पाहिजे आणि ही योजना निवडणुकीपुरतीच आहे. प्रभागाचा सर्वांगीण विकास करण्यासाठी सीआयटीयूच्या चारही उमेदवारांना भरघोस मतांनी विजयी करा, असे प्रतिपादन तानाजी आप्पा जायभावे यांनी केले आहे. प्रभाग क्रमांक 26मध्ये सीआयटीयूच्या वतीने गणपती मंदिर येथे चौक सभेचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी सीटूचे उमेदवार सचिन भोर, तानाजी जायभावे, ज्योती सचिन घाटोळ, स्वप्ना मचिंद्र माळी यांनाच निवडून द्या असे आवाहन करण्यात आले. सीआयटीयूच्या उमेदवारांच्या वतीने गणपती मंदिरामध्ये आरती करण्यात आली. त्यानंतर मान्यवरांनी उपस्थित नागरिकांना मार्गदर्शन केले. अतिशय चांगला प्रतिसाद मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्षाच्या उमेदवारांना मिळत असल्याचे उमेदवार सचिन भोर यांनी सांगितले. प्रभाग क्रमांक 26मध्ये चारही उमेदवार हे मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्षाचे निवडून येतील असा विश्वास यावेळी व्यक्त करण्यात आला.
प्रकारचा रुग्णालय पाहिजे. मी माझ्या खुपरोनगर भागामध्ये मी 12 ते 17 मध्ये जे जॉगिंग ट्रॅक गार्डन जे चालू केलेले त्याचे नमुने दाखवतो. तुम्हाला वाटलं तर भोसले मावशी तुम्हाला एक गाडी देतो, जाऊन पाहून या कशामुळे बजावताना आपल्याला भूमिका बजावली. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी गरीब माणसाला पण एकच मताचा अधिकार दिला, श्रीमंत माणसाला सुद्धा एकच मताचा अधिकार दिलेला आहे. आणि म्हणून हे मतदान रूपी जे अस्त्र आहे, हे तुम्ही जर योग्य माणसाच्या पदरात पाडलं नाही तर मग तुमच्या या समस्या, पाणी येत नाही, ड्रेनेजचा प्रॉब्लेम आहे, रस्ते होत नाही, लाईटचा प्रॉब्लेम, शिक्षण शाळांचा प्रॉब्लेम, आरोग्याचा प्रॉब्लेम, हे जर थांबवायचं असेल तुम्हाला मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्षाचं जे पॅनल आहे या पॅनलला तुम्हाला विळा हातोडा तारा या निशाणीवर बटन दाबून विजय करा. या सामान्य माणसाचे प्रश्न सोडवण्याची आमच्या ताकद आहे. आणि म्हणून तुम्हाला ताई मावशी की आम्ही नैतिकतेच्या याच्यावर तुमच्याकडे मतं मागतो. आम्ही फुकट मतं मागत नाही. आम्ही मताला पैसे पण देणार नाही आणि कामासाठी पण पैसे घेणार नाही. आणि म्हणून माझी आपल्याला विनंती आहे, तुमच्या घरपट्ट्या पण ताई 8-9 वर्षापूर्वी घरपट्ट्या वाढल्या होत्या. त्या घरपट्टीच्या बाबतीत आम्ही स्वतः नाशिक शहरामध्ये, मी नाशिक करून आम्ही आंदोलन उभं केलं, तुमच्या घरपट्ट्या वाढवून दिल्या नाही. आणि त्यानंतर प्रशासनाने काय केलं, तुमच्या नागरी वसती कमर्शियल घरपट्टी 4 पट केली. तुम्ही जर गाळा भाडे दिला तर तिप्पट आणि इंडस्ट्रीची घरपट्टी 11 पट वाढवली. त्यासाठी सुद्धा आम्ही शासनाकडे सातत्याने पाठपुरावा करून इंडस्ट्रीची घरपट्टी 44 रुपयाहून आपण 15 रुपये सेलला आणि RCC साठी 19 रुपये 50% पैसे आपण घरपट्टी कमी केली आणि नागरी वसतीतील व्यावसायिक घरपट्टी आपण ही तिप्पट होऊन आपण 30% आणली. आपल्या सातपुडा भागाचा विषय सांगतो.
या चॅनलला आपण शेअर करा, लाईक करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.